बरेच शिष्य शिकत होते आणि शिकत असताना शंतनू नावाचा विद्यार्थी होता. परीक्षेमध्ये तो नापास झाला आणि मग शिक्षकांनी सांगितलं गुरुंनी की बाळा, तू तर नापास झाला, तुला प्रयत्नांची गरज आहे. आणि मानवी प्रवृत्ती आहे त्या पद्धतीने मित्रांनी तर काय हसायला सुरुवात केली की काय रे शंतनू, तू तर नापासच झालास. आणि मग असं हिनवल्यामुळं शंतनूचं मनोधैर्य खचलं आणि तो मनाशीच विचार करू लागला की आता माझा ह्या जगात जगून काहीच उपयोग नाही. आणि मग नैराश्यात तो तसाच कड्याकडे पळत पळत गेला आणि पळत पळत जाऊन त्याला आत्महत्या करायची होती. तितक्यात मागून आवाज आला, ए थोडंसं थांब. आणि शंतनूने मागे वळून पाहिलं तर एक शेठजी उभे होते. आणि मग शंतनूला सांगितलं की बाळा, अगदी थोडं 5 मिनिट थांब, मी तुला काय सांगतो ते ऐक. आणि मग शेठजींनी खिशातून सोन्याची एक मोहर काढली आणि शंतनूला सांगितली, बाळा, ही मोहर जर मी अशी कुणाला दिली तर ते कोणी घेईल का? मग शंतनू म्हणाला, काय शेठ, तुम्ही असं काय विचारता, ती अनमोलच आहे, ती कोणी घेणारच आहे, कोणत्याही परिस्थितीत घेणार आहे. बरं म्हणे. मग म्हणे शंतनू, मी ती अशी खाली फेकून दिली. शंतनूने फक्त सांगितलं, बाळा ती मी खाली फेकून दिली तर ती कोणी घेईल का? अहो म्हणे शेठजी, का नाही घेणार, ती अनमोल आहे, ती मातीत पडली तरी कोणी घेणारच आहे, तिची किंमत किती आहे. बरं म्हणे ठीक आहे. मग म्हणे शंतनू, मी ही अशी पायाखाली हे केली म्हणे, मातीत लोळवली, तिला बरबटलं आणि मग कोणी घेईल का रे म्हणे? घेणारच म्हणे, साहजिकच, ती किमतीच आहे तेवढी मोहर, तर ती घेणार का कोणी नाकारेल म्हणे. मग शंतनू, तुझ्या प्रश्नाचं उत्तर सुद्धा तू शोधलं म्हणे. तर कसं की हे जे बाळा आयुष्य आहे ना म्हणे, ते खूप अनमोल आहे म्हणे. की म्हणजे मला स्वतःला ही गोष्ट खूप आवडली बरं का, म्हणून मी आज मुद्दाम सांगितलं की मला ती सांगायची आहे. मी 2 दिवसापूर्वी ऐकली होती आणि खरंच मला ती खूप मनापासून आवडली की हे आयुष्यसुद्धा खूप अनमोल आहे म्हणजे बाळा, की एखाद्या वेळेला अपयश आलं, कुणी चिडवलं, कधी कधी एखादी अनावधानाने चूकही झाली, ती लक्षात आली, तर अशा वेळेला स्वतःचा तिरस्कार न करता हे आयुष्य म्हणजे खूप अनमोल आहे, हे कोणत्याच किमतीमध्ये आपल्याला संपवण्याचा अधिकार नाहीच आहे. आणि तू तुझ्या प्रयत्नांच्या पाण्याने ते सगळं स्वच्छ करू शकतो. म्हणजे तू प्रयत्नाच्या पाण्याने तुझं अपयश परत यशात रूपांतर करू शकतो, किंवा तुला जर नाकारले तर तू त्या पद्धतीने पॉझिटिव्ह प्रयत्न केले तर तू स्वीकार्य होऊ शकतो. अशा पद्धतीने तू जर स्वतःची धडाडी तशीच ठेवलीस तर ही आयुष्याची किंमत म्हणजे आयुष्य हे पुन्हा मिळत नाही, तर ते या मोहरेपेक्षाही अनमोल आहे. आणि शंतनूला स्वतःची चूक कळाली आणि त्याच्यानंतर आयुष्यात तो कधीही निराश असा झाला नाही. आणि ही कथा ऐकणाऱ्यांना पण कधी नैराश्याने कधी मला वाटतं की ग्रासलं नाही पाहिजे, म्हणून ह्या कथेचा माझा सांगण्याचा उद्देश होता. तुम्ही तो ऐकून घेतला त्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद.